एकदम सुपर हॉटेल. शिवानी कुठं चालली का?
जेवायला.
बच्चू कुठं चालली आहे? हे बघा बच्चू, बच्चू बघितलं का? बच्चू जेवायला चालली म्हणते. आता तू कुठं चालली? हे बघा बच्चू जेवायला चालली म्हणते. उद्या गटोरा मुशे आहे, श्रावण सुरू होणार आहे. आम्ही नाही का मस्तपैकी हॉटेलला चाललेलो आहे एन्जॉय करायला. हे बघा असे रोडनं चाललो आम्ही आणि पुढं गेल्यावर नाही का आपल्याला गाडी येणार आहे घ्यायला. तिकडं चाललो आम्ही, मस्त मज्जा करायचं, फिरायचं. आम्ही पण कसं चाललो बघा, तुम्ही पण सगळ्यांनी जावं बरं का. काय जीवनामध्ये करायचे हो, कष्ट कष्ट तर कष्ट रोजच करायचे. एखाद दिवशी फिरायला गेल्यावर काय होते.
जेवायला.
हे बघा ती मोठी पण जेवायला चालली म्हण, आणि आम्ही पण चाललो बरं का. आणि तुम्ही पण या सगळ्या बघा गाडी किती आहे तो का गाडी. हे बघा ते दिदी आली बघा इथं, मॅडम मॅडम म्हणून बघा चालली बघा. हां बघितलं का किती गाड्या आहे, बघितलं का? असं गाड्यामध्ये आम्ही चाललेलो आहे. मग तुम्हाला पण यायचं असेल तर येऊ शकता हॉटेलला. तुम्हाला मटण चारतो आम्ही, तंदूर रोटी, तुम्हाला जो जो पाहिजे ना खायला आम्ही सगळे देणार, तुम्हाला जेव घालणार. आणि तुम्ही नक्की या. आता आम्ही पण चाललो मुशीला, चाललो आम्ही मुशीला बरं का. आम्ही वाट बघतो तुमची सगळ्यांची, तुम्ही या ते हॉटेलला. हे बघा कुठ किती मोठं चौक आहे, बघितलं का? मग बघा मी चालले म्हणून सगळं गाडी बंद आहे. हां मला लई लोक काळजी करतात सगळ्या गाडी. बघा आता एक आलं बघा. मग बच्चू आली बघा, इकडं बच्चू आली. हे बघा ब्रिज आहे, ब्रिज भोसरीचा, छान आहे का? आता आम्ही इथं आले बघा घरातून, आता थेट चालले बघा बोकडाच्या मटनच्या दुकानला. हे बघा इथे किती मस्त आहे, बघितलं का? लोक किती गर्दी आहे बघा, बघितलं का? हे बघा बस, बस स्टॉप. हा इकडं लय भारी भारी आहे फिरायला. बस स्टॉप बघितलं का? हे बघा बस स्टॉप आहे हे. हे छत्रीवाला कसं बघतोय, मोबाईलवाला, सिम सिमचा दादा बघतोय बघा आपल्याला, व्हिडिओ काढतो म्हणून. बघा बस स्टॉप, बस दिसला का?
आलं बघा हॉटेल, मस्त आहे ना? हे बघा किती मस्त हॉटेल आहे. हॉटेल बघितलं का? हे बघा हॉटेलमध्ये आले आम्ही फिरायला आले, मस्त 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 फिरायला आले. तुम्हाला मी दाखवते हा.
आणि टाकू नको बाबा, ते तसं टाकू नको, हॉटेलमध्ये जेवाय आलं.
बच्चू छान आहे का? छान आहे म्हण बच्चू.
बघा कोण आहे हुशार बघा ही.
तुझं जेवण झालं का? हा छान होतं का? कसं होतं? शिवानी तू इकडे ये. जेवली का? हां हा चला मग घरी आता. हा बघा इथं बडीसोप आहे. हे बघा लय भारी आहे बरं का इथं जेवण लय मस्त मस्त होता. आम्ही लय मस्त जेवलो, बच्चू आणि मी शिवानी. हे बघा इथं चाललंय, लय भारी होतं. हम्म. भोसरीला जाणार इकडं भोसरीला. हे चाकण आहे. आम्ही जेवायला आलो होतो एवढं दूर. उद्या बा श्रावण चालू आहे ना, म्हणून जेवायला आलो होतो. त्या घरी चालव का बच्चू कसं चालते? बच्चू चालली घरी.